बरीचशी लोक तुम्हाला कमेंट करणार, वा काय हिरोईन दिसताय, वा तुम्ही तर सिरियलमध्ये काम करा, तुम्ही तर मूवीमध्ये काम करा. पण आत्ताच सांगते, ह्या अशा कमेंटला भाळू नका. ही लोक फक्त चण्याच्या झाडावर चढवणार तुम्हाला. पण जर तुमचा कधी कोणता पिक्चर किंवा कधी कोणची तुमची सिरियल आली ना, तर हे लोक नाही बघणार, नावं ठेवणार, तुम्हाला रोस्ट करणार. एक्झाम्पल कळलं असेल कोण येते, गौतमी पाटील. फुकटमध्ये तिचा शो असतो तेव्हा गर्दी असते, लोक झाडावर चढतात, झाडावर चढून खाली मारतात, पडतात, पण ते तिचा शो बघतात. का? कारण तो फुकट आहे, त्याला पैसा नाहीये. पण जर तिचा मूवी आला तर लोकांनी रोस्ट करून करून तिचा जीव घेतलाय. तो तेलकट ऍक्टर पण आहे त्याच्यामध्ये. त्यामुळे ह्या ऑडियन्सवरती जास्त आहे ना भरोसा ठेवत जाऊ नका. जर ते बोलले तू मूवीत ये आणि आम्ही तुझं मूवी बघणार, आम्हाला तुम्हाला मोठ्या पडद्यावर बघायचं, तर त्यांना काही बघायचं नसतं. त्यांना रोस्टिंग करायला काहीतरी पाहिजे असतं. आणि जिथे तिकीट लागते ना तिथे लोक जात नाही. तुम्ही तुमच्या पैशात मोबाईलचं रिचार्ज करून व्हिडिओ बनवतात तरीही लोक तुम्हाला शिव्या घालतात की तुम्ही का पैसे कमवता, ते तुमचं मूवी बघणार आहे. तुमचा कोणता व्हिडिओ त्यांना नाही आवडला तर ते खाली कमेंट करतात की आमचा 299चा रिचार्ज तू खराब केलास. ते तुमच्यासाठी 700 रुपयाची तिकीट काढून मूवी बघायला जाणार आहे? अजिबात अजिबात असा विचार करू नका, समजलं? या लोकांना सांगितलं ना तुमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि त्याला पैसे लावले ना, ते एक जण सबस्क्राईब नाही करणार. जेवढं फुकटमध्ये बघता येईल तेवढं ते फुकटमध्ये बघणार. त्यामुळे कृपया करून जर कोणाला अशी कमेंट येते की मूवीमध्ये या, सिरियलमध्ये या, तर एवढं मनावर घेऊ नका आणि स्वतःला सेलिब्रिटी समजू नका. <laughs> खरंच.